ग्रामीण भागामध्ये बिबट्याचा वावर वाढला आहे. या बा पूर्वी आपण या बातम्या ऐकल्या होत्या. मात्र मंचर शहरामध्ये दिवसा अकरा वाजता बिबट्या दिसला अशी बातमी आपल्याला ऐकल्यानंतर नवल वाटेल. मात्र झालंही तसंच. मंचर शहरामध्ये भर वस्तीमध्ये मोरडेवाडी या ठिकाणी जाणाऱ्या कॅनोलमध्ये बिबट्या हा फिरताना काही लोकांना दिसला.
साडे साडे दहा वाजता आपल्या मोरडेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या मॅडम त्रिवेदी मॅडम ह्या जात असताना त्यांना इथं कॅनलपाशी खाली वाघ पाणी पिताना दिसला. त्यानंतर ते आरडाओरडा करून हो, बिबट्या दिसला.
बिबट्या दिसला.
तर आमचं वन विभाग मागणी आहे की त्यांनी लवकर लवकर पिंजरा लावून तो बिबट्या जेरबंद करावा.
काय सांगा, तुम्ही या ठिकाणचे रहिवासी आहेत?
मी शीतल संतोष बागल, शहर प्रमुख. आमच्या बागल वस्तीमध्ये म्हणजे ह्या एरियामध्ये रोजच बिबटा आहे, रोज संध्याकाळी बिबटा इथं आढळतोच आहे.
शिवसेना उबाठा ठाकरे शहर प्रमुख.
हो, शिवसेना उद्धव ठाकरे उबाठा शहर प्रमुख आहे मी. आणि आमच्या एरियामध्ये रोज बिबटा आहे, संध्याकाळचं पण आहे, दिवसाचंच नाही. दिवसाचं तर आज सगळ्यांना दर्शन दिले त्यांनी, पण रोज संध्याकाळी सुद्धा आमच्या इथे बिबटा आहे. तो रोज त्याचा वावर आहे ह्या एरियामध्ये, तो फिरतच असतो रोज संध्याकाळी.
रोज फिरत असतो.
हो.
काय काय सांगा, काय परिस्थिती या ठिकाणी बिबट्या? तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव अर्चना राहुल कोठावळे.
हं.
मी माझं इथं शॉप आहे मोरडेवाडीमध्ये, मोरडेवाडीतील बागलवाड्यामध्ये.
हं.
आणि इथे कॅनॉल आहे समोरच माझ्या शॉपच्या समोर. तिथे साडेदहा वाजता ठीक बिबट्या दिसला.
मराठी शाळा जवळ आहे आणि हा रोड आपला वाहतुकीसाठी मराठी शाळेला जायला हाच एक रोड आहे एकमेव. आणि लहान मुलं रोज शाळेत जातात, ते पहिलीपासून सातवीपर्यंत वर्ग आहेत आपल्याकडे.
या ठिकाणी लहान मुलं जातात.
आणि रोज लहान मुलांचा वापर आहे या ठिकाणी. आणि जर दिवसा ढवळ्या बिबट्या दिसतोय म्हटलं लहान मुलांच्या जीवाला धोकाच आहे ना.
बरोबर. यानंतर वन विभागाला कळवलं असता वन विभागाची काही लोक या ठिकाणी आलेले आहेत. वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी ते पाहणी करत आहेत. ज्या मॅडमनी बिबट्या पाहिला त्या मॅडम आपल्यासोबत आहे. मॅडम, तुमचं नाव सांगा.
ममता संतोष त्रिवेदी, मोरडेवाडी शिक्षिका.
मोरडेवाडी शाळेवरती, प्राथमिक शाळेवर शिक्षक आहे.
हो हो, प्राथमिक शाळा, जिल्हा परिषदच्या.
किती वाजता बिबट्या दिसल्या तुम्हाला ते कॅनलवरती?
मला अकराच्या दरम्यान दिसला. मी पाय पाय येत होते शाळेमध्ये, तर मला पहिल्यांदा जरा आवाज आल्यासारखं वाटलं, म्हणून मी जरा थोडं वाकले.
हां,
वाकल्यानंतर मला दिसलं की तो कुत्र्याचा आवाज आला. मला वाटलं कुत्रे, म्हणून मी पुढे जाऊन बघितलं तर बिबट्याच होता. तो कुत्र्याला पकडायचा प्रयत्न करत होता.
बिबट्यात
मग ते गाडीवाले दोन तीन जण चालले होते. मग मी आनंदला आवाज दिला. मग आनंदला म्हणलं बघ रे काय. मग तो म्हणला काहीतरी दिसतंय. मग मी पुढे जाऊन बघितलं, म्हणलं अरे बिबट्याचे. मग बिबट्या दिस आणि मग त्या गाडीवाल्यानं आवाज दिला, तर त्यांनी आवाज दिवस तर तो पळून गेला जोरामध्ये.
किती उंचीचा बिबट्या होता काय सांगा?
आपला रेग असतो त्या साईजचाच होता तेवढा.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी लहान मुलं जात येत असतात, मंचर शहरामधूनही या ठिकाणी मोरडेवाडी मुलं येत असतात.
हां.
किती किती पटसंख्या आहे आपली इथं आता शाळेची?
पाचशे तीस.
पाचशे तीस.
हो.
आता हा बिबट्या दिसलाय, काय चिंतेची बाब आहे वाटत नाही का? काय पालकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे काय?
पालकांनी मुलांना स्वतःहून घेऊन जायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे.
हं. हं, हं.
वन विभागाने पण खबरदारी घेतली पाहिजे.
आणि त्यांनी पण काळजी घेतली. वन विभागाने जागोजागी प- पिंजरे लावले पाहिजेत. त्यां त्यांची पण आहे ना काहीतरी जिम्मेदारी, आमच्या शा शाळेच्या जिम्मेदारी.
पिंजरा. पालकांना काय सांगाल तुम्ही?
पालकांनी स्वतःहून मुलांना एकटं सोडू नये, स्वतःहून न्यायला यावे, सोड स्वतःहून घ्यायला यावे, एवढीच.
बरं, बिबट्या दिसल्यानंतर तुम्ही आता वन विभागाला कळवलं का त्याबाबत?
हो हो, कळवलं.
वन विभागाला कळवल्यानंतर या ठिकाणी काही वन विभागाचे चे कर्मचारी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय परिस्थिती आहे या ठिकाणची. साहेब नमस्कार. आता या ठिकाणी जो बिबट्या दिसलाय, काय परिस्थिती, काय प्रथमदर्शनी काय निदर्शन असाल तुमच्या?
आता त्या मॅडमने सांगितलं की इथून बिबट्या गेला म्हणून. तर या भागामध्ये कुत्री आहे, तर इथून आता कुत्र्यावर घेऊन गेला तो, तर तो पुढे गेला. बाबळीचं झाड आहे, भरपूर बाबळीचं जग हे असं जंगलसारखं आहे.
हम्म.
तर आता आम्ही सगळ्या भागामध्ये चेकिंग केली. आता आता आम्ही ग्रामस्थांसोबत फिरलो, तर इथं सध्या दिसत नाही, पण तिकडे त्या जिकडे दाट झाडी आहे तिकडे असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म. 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 काय पायाचे ठसे किंवा काय?
नाही, पायाच्या ठसे नाही ट्रेस होती आणखीन काही, कारण खाली पाण्याचा भाग आहे ना, त्यातून गेला असेल तर मग पायाच्या ठसे नाही ट्रेस होत.
हम्म. पाण्याच्या भागातून गेल्यानंतर पाय ठसे येणार नाहीत.
हा हा पिन आता बोललोय, वरिष्ठांशी बोललोय, पिंजरा लावून टाकू, पिंजरा लावू आणि बघू, ट्रॅप करायचा प्रयत्न करू त्यांना.
काय करणार या भागामध्ये, कशा पद्धतीने उपाययोजना करणार, काय सांगा? हां, नाव काय साहेब तुमचं?
जगताप,
जगताप. आपलं पद कोणतं आहे इथं?
वनरक्षक.
वनरक्षक आहेत. आपल्यासोबत काही या ठिकाणी या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत. नाव सांगा तुमचं.
बंटी मोरडे.
काय नाव म्हणले?
बंटी मोरडे.
काय परिस्थिती आहे बिबट्याची या ठिकाणी?
एक दोन तीन दिवस झाले इथं या परिसरात बिबट्या दिसायला लागलाय. त्या दिवशी गोठ्यावरून दोन कुत्री नेलेत.
हं.
त्या ठिकाणी पाव बिबट्याच्या पावलांचे ठसे अतिशय स्पष्टपणे दिसत आहेत.
हं.
त्यानुसार वन विभागाशी संपर्क केल्यानंतर त्या बिबट्या पकडण्याच्या उपाययोजना करण्यासाठी ते तयार आहेत.
हं. यापूर्वी या ठिकाणी बिबट्या पकडला गेला आहे का? काय परिस्थिती या ठिकाणची? आणि
या अगोदर एक बिबट्या पकडला गेलेला आहे.
दिवसाभर वस्तीमध्ये बिबट्या दिसतो, काय सांगाल?
नागरिकांनी काळजी घ्यावी आणि तो पकडण्यासाठी वन विभागाने लवकरात लवकर उपाययोजना करावी.
नक्कीच मंचरमध्ये आता भर वस्तीमध्येही दिव बिबट्या दिसायला लागलेला आहे. हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी ज्या मोरडेवाडी शाळेतल्या शिक्षिका आहेत त्यांना बिबट्याचे दर्शन झाले होते.
या ठिकाणावरून आपण पाहिलं तर पूर्ण कॅनॉल आहे. मोरडेवाडी आणि मोरडेवाडी आणि मंचर शहराला जोडणारा हा कॅनॉल आहे. या कॅनॉलमध्ये बिबट्या फिरताना दिसला होता. या ठिकाणच्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी खबरदारी घ्यावी, तसेच पालकांनी लहान मुलांना शाळेत सोडताना सोबत थांबावे अशी विनंती शाळा प्रशासनानेही केली आहे आणि वन विभागही या ठिकाणी दाखल झाले आहे, तेही पुढील उपाययोजना करणार आहे. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.